सन्माननीय गजानन गुरुजी साहेब, या स्टेडियमचे कॉन्ट्रॅक्टर सौ ज्योती संदीप पाटील, आर्किटेक्चर अजय शेख थोरात, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये असा सोहळा संपन्न होत आहे. सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री.
स्पर्धा त्याला पाठीमागच्या काळात आम्ही सरकारमध्ये असताना पंचवीस पंचवीस लाख रुपये देत होतो, परंतु ती किंमत तुटपुंजी पडायला लागली आणि नंतर रक्कम वाढवायला सुरुवात केली. यावेळेस एकनाथराव शिंदे राज्याचे मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आणि आम्ही सगळ्यांनी संजय बनसोडेंनी मागणी केल्यानंतर या स्पर्धांना पंच्याहत्तर लाख रुपये दरवर्षी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. बाकीचे पण क्रीडा रसिक किंवा दानशूर व्यक्ती त्याच्यामध्ये हातभार लावतात. कैलासवासी भाई नेरुरकर चषक राज्यस्तरीय खो खो स्पर्धा ही तेवीस चोवीसची आपल्या सांगलीमध्ये होती. किशोर किशोरी आणि पुरुष आणि महिला. मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या स्पर्धेचं उद्घाटन झालं असं या निमित्तानं जाहीर करतो. मित्रांनो, बरेच बदल आम्ही सरकारच्या माध्यमातून क्रीडा क्षेत्रामध्ये करतोय. त्याच्यामध्ये शिवछत्रपती राज्य पुरस्कार हा एकोणीस वीस एकवीस वीस एकवीस एकवीस बावीसचा प्रलंबित होता होता त्याच्यामध्ये तो आम्ही सुरू केला, त्याच्यामध्ये पण वाढ केली आणि ती वाढ करून पारितोषिकाच्या रकमेमध्ये देखील वाढ केली. मागील तीन वर्षापासूनचा पुरस्कार अठ्ठावीस आठ दोन हजार तेवीसला राज्याचे राज्यपाल महोदय, मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते सहा महिन्यातच आपण दिला आणि आता पुढचा आम्ही तेवीस बावीस तेवीसचा एकोणीस फेब्रुवारीला त्या ठिकाणी देणार आहोत. एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती असते. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. आज देखील शिवाजी महाराजांचा इतिहास ऐकला तर आपल्या अंगावर शहारे येतात. याचा दैदिप्यमान इतिहास असणाऱ्या महाराजांच्या जयंतीच्या दिवशी हा पुरस्कार देण्याचं आता दरवर्षी आम्ही ठरवलेलं आहे. आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये देखील पात्र पूर्वतयारीसाठी खेळाडूंना पाच लाख, दिव्यांगांना दोन लाख हे बँकेमध्ये जमा करण्यात आलेले आहेत. विजेता खेळाडूंना पारितोषिक रकमेमध्ये देखील आम्ही दहा पट वाढ, वैयक्तिक सुवर्ण पदक दहा लाखापासून आम्ही आशियाई क्रीडामध्ये जर आपल्या महाराष्ट्रातल्या मुलांनी मुलींनी यश मिळवलं आणि त्यांनी पदक मिळवलं तर ते पारितोषिक दहा लाखापासून सुवर्ण पदक एक कोटी रुपये आता त्याची रक्कम केलेली आहे. रौप्य पदक साडेसात लाख रुपये होतं. खेळाडूंना आता ते पंच्याहत्तर लाखापर्यंत रौप्य पदकाला आम्ही पारितोषिक देणार आहे. कांस्य पदक पाच लाख रुपये होतं, ते आता पन्नास लाख रुपये असे क्रीडा स्पर्धेला आपण केलेलं आहे. आणि सांघिक जर सुवर्ण पदक तुम्ही मिळवलं तर त्याच्यामध्ये पंच्याहत्तर लाख, पन्नास लाख, पंचवीस लाख आणि तसंच मार्गदर्शन मार्गदर्शकांना खेळाडूंच्या पारितोषिकाच्या दहा टक्के रक्कम अशा प्रकारची ही पारितोषिक आपण जाहीर केलेली आहे. सर्व खेळा सहभागी खेळाडूंना दहा लाख रुपये पारितोषिक जाहीर करण्यात आलेली आहे. आमचं मिशन लक्षवेध आहे, कारण एवढा मोठा आपला भारत देश, एवढी मोठी आपली लोकसंख्या, परंतु त्या प्रमाणामध्ये ऑलिम्पिकला किंवा वेगवेगळ्या महत्वाच्या ज्या स्पर्धा जागतिक पातळीवर होतात तिथं आपल्याला चांगल्या प्रकारे यश मिळत नाही. आणि ते यश मिळण्याच्या करता आपण आता वेगवेगळे खेळाचे जिल्हा केंद्र मानून निवडक खेळाडूंना अतिशय खेळातील अद्ययावत असं प्रशिक्षणाची योजना महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हा, एकशे अडोतीस केंद्र आणि आठ विभागीय मुख्यालय, त्याच्या ठिकाणी सदोतीस प्रशिक्षण केंद्र आणि बारा प्रकारचे त्याच्यामध्ये वेगवेगळे खेळ हे आपण करतोय. छत्रपती संभाजीनगर येथे स्वतंत्र क्रीडा विद्यापीठ आपण उभं करण्याचा निर्णय घेतलाय. नमो क्रीडा संकुल योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या त्र्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्त साधून राज्यामध्ये राबवण्यात येते. त्याच्यामध्ये देखील अकरा कलमी कार्यक्रमांतर्गत राज्यातील त्र्याहत्तर ठिकाणी क्रीडांगण आणि क्रीडा सुविधा विकसित करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्याच्यात पण भरीव अशा प्रकारची वाढ आपण केलेली आहे. क्रीडा विभागातील पदभरती ही पण एकशे नऊ पदांच्या करता आपण मधल्या काळामध्ये ती प्रक्रिया सुरू केली आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील ज्या भरती होतील त्याच्यात पारदर्शकता आणण्याच्या करता खरोखरीच या मातीच्या आमच्या क्रीडांगणावर मातीचा खेळ किंवा कुठलाही मैदानी खेळ ह्याच्यामध्ये माझ्या मुला मुलींनी मिळवलेलं जे पारितोषिक आहे त्याच्यात नॅशनल इंटरनॅशनल वाल्यांना पाच टक्के जागा आरक्षित ठेवण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. आपण आता पुण्यामध्ये ऑलिम्पिक भवन हे त्या ठिकाणी बांधतोय, त्याचाही उपयोग वेगवेगळ्या खेळांच्या त्या संघटनांना होणार आहे. आंतरराष्ट्रीय क्रीडा विद्यापीठ आपण पुण्यामध्ये सुरू करतोय, त्याच्यामध्ये पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस करता आपण कोटा प्राप्त केलेल्या महाराष्ट्रातील खेळाडूंना सरावाकरता मोठे आर्थिक सहाय्य करतोय. क्रीडा संकुलाची निर्मिती खेळाडूंनो, क्रीडा रसिकांनो, पूर्वी बांधकामाकरता तालुक्याला आम्ही पाच कोटी द्यायचो, आता तालुक्याला दहा कोटी रुपये देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. जिल्हा क्रीडा संकुलनाकरता पंचवीस कोटी द्यायचो, आता जिल्ह्याच्या करता पन्नास कोटी क्रीडा संकुलाकरता आम्ही देण्याचा निर्णय घेतलाय. आणि विभागीय क्रीडा संकुल पन्नास कोटीवरून पंच्याहत्तर कोटी रुपयापर्यंत वाढ केली. अशा प्रकारचा महायुतीच्या सरकारने एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस आम्ही सगळ्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. व्यायाम शाळा विकास योजना आहे, खेलो इंडिया पॅरा गेम्स दिल्ली त्याच्यामध्ये आपण मदत केली.